नमस्कार, तर मी आज आलो आहे Malge या खुर्द गावी आणि इथं मला एक मंदिर दिसते. बघूया या मंदिराचा शूट कसा आहे. तर पाठीमागं बघू शकताय, हे असं आहे मंदिर. तर बघूया या मंदिराचा व्ह्यू आहे आणि इथं कोणकोणती मंदिर आहेत. तर हे मळगे खुर्द या गावचं ग्रामदैवत आहे. तर इथं भोवताली बरेच सारे मंदिर आहेत. हे समोर आहे बघा, हे भैरवनाथ मंदिर आहे. त्याच्या बाजूलाच तर छोटी अशी महादेवाची पिंड आहे. आणि या मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर बघूया, बघू शकता इथं ते एक छोटं मंदिर आहे. या मोठ्या मंदिराच्या आतमध्येच तीन मंदिर आहेत. तर इथं बघू शकताय, इथं आहे महादेवाचं मंदिर. आणि याच्या आतमध्ये आल्यानंतर अशी ही कमान आहे आतल्या बाजूला आणि याच्या आतमध्ये मंदिर सुरू होते. या मंदिराच्या एका बाजूला ही दीपमाळ आहे आणि त्याच्या समोरच बरोबर इथं दोन पिंपळाची झाडं आहेत. आतमध्ये आल्यानंतर या बाजूला एक मंदिर आहे बघ, इथं विठ्ठल मंदिर आहे. आतमध्ये असं विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहेत. तर या मुख्य मंदिराच्या बाजूलाच हे विठ्ठल मंदिर आहे. हा पाहू शकता, हा सभा मंडप आहे. मी या बाजूने आलोय, तर या बाजूलाच असं हे विठ्ठल मंदिर आहे. हे जुन्या पद्धतीचं गावाचं ग्रामदैवत. समोर वरांडा आहे, वरती छप्पर पूर्वीसारखंच कौलारू आहे. आणि याच्या समोर बघू शकताय तुम्ही, इथं हे तुळशी वृंदावन.
अशा पायऱ्या आहेत आणि वरती गेल्यानंतर आतमध्ये असा मंदिराचा व्ह्यू आहे. मंदिर कोणी इथं नसल्यामुळं मी काही दरवाजा उघडणार नाही आहे, त्यामुळं इथूनच आपल्याला बघावं लागेल. हा असा परिसर आहे, त्यामुळं म्हटलं शूटिंग करूया. हा घेतलं घेतलं मी शूट घेतलं सर, संपूर्ण शूट घेतला याला.
कुठलं यामध्ये
इथं एक दोन तीन तीन मंदिर आहेत ना इथे.
ते महादेव मंदिर, भैरव विठ्ठल रुक्माई आणि हनुमान मंदिर.
हां, हनुमान मंदिर. तर हे आपण बघितलेलं हे मंदिर आहे हनुमान मंदिर आहे.
महालक्ष्मी खाली आहे बघा.
महालक्ष्मी खाली आहे. तर दादाने आपल्याला सांगितले महालक्ष्मी मंदिर खाली आहे म्हणून, तर त्याचा एक व्ह्यू बघूया. मी आलोय परत पाठीमागं. तर अशा पद्धतीनं आज या मंदिराला भेट दिलेली आहे. हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला कळवा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.